वडे तळण्यासाठी यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झाल्याच्या नंतर इथं वडे टाकून घ्यायचे. वडे म्हणजे मटकीचे सांडगे आहे ते, तर वडे पण म्हणतात आणि सांडगे पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला नक्की सांगा. आता लाल सरबतपर्यंत तळून घ्यायचे. पाहू शकता इथं वडे चांगले लालसर तळलेले. पाणी टाकून घ्यायचे म्हणजे खूप चांगले शिजतात. अशा प्रकारे वडे तळून झालेले. तर आता इथे त्याच तेलामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली का जिरं टाकून घ्यायचे. तेल जास्त गरम झालेलं आहे त्याच्यामुळे खाली उतरून घेतले. तर आता याच्यात मसाले टाकायचे. थोडीशी मिरची पावडर, थोडा मटन मसाला, तुमच्याकडे घरगुती कोणतेही बी मसाले असेल ते टाकू शकता तुम्ही. थोडा कांदा लसूण मसाला टाकलाय आणि हळद. आता हे वाटण वाटून घेतलेलं याच्यात टाकून घ्यायचे. कढीपत्ता लक्षात नाही राहिल्यामुळे आता टाकून देते. आता हे मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतलेला आहे, त्याच्यात पाणी टाकून घेते मी. आणि काळे तीळ घातल्यामुळं भाजी अशी दिसते पण खायला खूप टेस्टी लागते. आता हे वडे टाकून घेतले.
आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली आणि व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तुम्हाला चुलीवरल्या रेसिपी आवडत असेल तर कमेंट करून सांगा. आणि आता कशासोबत खायची ही सांडग्याची भाजी, तर भाताबरोबर अगदी खूप छान लागते आणि चपातीबरोबर भाकरी भाकर एकदम चुरून खाऊ शकता, खूप छान लागते.
ते पण
यामध्ये माझ्याकडून मीठ विसरलं होतं, तर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आणि अगदी दहा पाच ते दहा मिनिटातच उकळी शिजतात वडे.
पळून ते खाते, राहू दे, खाऊ दे, खाते. त्याचं एक पिल्लू पण आहे.
आणि भाजी तयार याच्यात थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेते. आणि अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी परत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि सर्वात महत्त्वाचं माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.